काही दिवसांपूर्वी मी एक छानसं पत्र लिहिलं होतं आणि या पत्राचं कारण असं आहे की त्या पत्रामध्ये आम्ही कोणत्याही आजींचं या आजोबांचं नाव मेन्शन करत नाही, कारण प्रत्येकाचं दुःख कुठेतरी आणि कोणासोबत तरी शेअर करण्याची इच्छा असते आणि त्यांचं दुःख आपोआपच आपल्याला समजून जातं आणि प्रत्येकाला वाटतं आपल्या मनातलं दुःख कोणाला तरी सांगावं आणि मोकळं व्हावं, पण ती संधी किंवा त्या गोष्टी आपल्याला समाजामध्ये शेअर करण्यासारख्या नसतात. त्यामुळे आम्ही हे पत्र नाव न घेताच लिहित असतो. तर मागच्या वेळेस खूप छान सगळ्यांनी प्रतिसाद दिला. याच्यामध्ये आपल्याला कोणाला दुखवायचं नसतं किंवा कोणाच्या मनाला काही त्रास द्यायचा नसतो, पण त्यांच्या मनातल्या वे म्हणूनच एक आपलं आहे, कारण प्रत्येकाच्या वेदना त्यांच्या मुलांपर्यंत, त्यांच्या नातेवाईकांपर्यंत समजल्या पाहिजे. त्याच्यामध्ये हे नाव आपण कुठेच मेन्शन करत नाहीये. यावेळेसही मी एक छानसं नवीन पत्र तुमच्यासाठी घेऊन आले आहे आणि जेवढे आपल्या इथे आजी आजोबा आहे प्रत्येकाची काही ना काही एक स्टोरी आहे आणि या स्टोरीच्या मते ही स्टोरी नाही म्हणू शकत, ही मनाला अगदी हृदयदायक अशी कथा आहे आणि याच्या मागे त्यांचं अगदी शून्यापासून ते मरेपर्यंतचं स्ट्रगल मांडलेलं आहे आणि प्रत्येकाचं लाईफ हे स्ट्रगलद्वारेच लिहिलेलं असतं आणि त्यांचं लाईफ हे स्ट्रगलद्वारेच चाललेलं असतं. कुणीही अगदी जन्मताच श्रीमंत नसतो, प्रत्येकजण शून्यातनं वरती आलेलं असतं. त्यामुळे सुरुवातीचा काळ सगळ्यांचा आनंदाचा, सुखाचा, दुःखाचा असतो, पण कालांतराने सगळ्यांच्याच आयुष्यात सुख शेवटपर्यंत येतात असं नसतं, कुठे ना कुठे ती संपतात सुद्धा. तर अशीच एक कथा मी तुमच्यासमोर घेऊन आले आहे. पत्राचं नाव आहे आपुलकीचं पत्र. नक्की ऐका. एका आईने की जी कधीच आई होऊ शकली नाही, पण आई म्हणून तर तिला नक्कीच सगळेजण रिस्पेक्ट देतात, मान देतात आणि ती आई आहे आणि सर्वांचीच. तर तिच्यासाठी मी एक छानसं पत्र लिहिलं आहे आणि हे पत्र त्याच आईने स्वतःच्या मनालाच विचारलेले प्रश्न आहेत खूप सारे, की जे तिच्या मनात पण आहे आणि आमच्यासमोर सुद्धा आहेत. तर त्या आईचं पत्र तिने स्वतःच्या मनालाच विचारलेले आहे प्रश्न, असं हे पत्र आहे. तर नक्की ऐका. कित्येक दिवस झाले आहे या चार भिंतींच्या आतमध्ये, खूप दिवस झाले आहे मी चार भिंतींच्या आतमध्ये. पंचवीस वर्ष माझ्या आयुष्यातली गेली नोकरी करण्यातच, जेव्हा मी बालवाडीची शिक्षिका होते. लहान मुलांसोबत माझा पूर्ण दिवस कसा जायचा कळतच नव्हतं. किलबिल, चिवचिवाट आणि त्यांचा गोड असा आवाज. माझे त्यात पंचवीस वर्ष सरले. माझी नोकरी तिथेच गेली.
त्यातनं एक संधी मिळाली की एक पार्ट टाईम आपण जॉब करू शकतो, म्हणजेच ती होमगार्ड अशी. आणि होमगार्ड म्हणून ती सुद्धा नोकरीची संधी मी सोडली नाही, कारण मला इन्कम सोर्स हवा होता, दोन पैसे कमवायचे होते. कारण पैशाशिवाय आज आपल्या आयुष्यात कोणतीच किंमत नाही आहे, हे तर मला नक्कीच माहिती आहे. लग्न झालं तेव्हा मी अवघी सोळा सतरा वर्षाची असेल. लग्न झाल्यानंतर एका महिन्याच्या आतच जो नराधम मला भेटला त्या गोष्टी मी सांगूच शकत नाही, तरी पण आज या पत्रातून तुम्हा सर्वांना नक्कीच सांगू इच्छिते. लग्न झालं असं वाटलं होतं आयुष्य खूप फुलेल आणि स्वप्न पूर्ण होतील जे अधुरी राहिलीत. लग्नानंतर हौस पूर्ण होईल, इच्छा पूर्ण होईल आणि एक फॅमिली मिळेल, कुटुंब मिळेल असं कुठेतरी वाटलं होतं. पण लग्नानंतर काही दिवसातच त्या नराधमाचा खरा चेहरा कळाला. तिथूनच मी त्याला रामराम केला आणि माझ्या भावंडांसोबत मी निघून आले. भावाने, वहिनीने, आईवडिलांनी, जोपर्यंत आईवडील होते तोपर्यंत त्यांनी मला खूप सपोर्ट केला. एक मुलगी म्हणून मला सांभाळलं, लग्न लावून दिलं, पण त्यांचंही कर्तव्य त्यांनी पूर्ण केलं. आईवडील कोणाच्या जन्मापर्यंत किंवा आयुष्याला पुरलेले नाही आहे. आईवडील आपल्याला काही कालावधीपर्यंतच असतात हे सगळ्यांनाच माहिती आहे. आईवडिलांनी साथ सोडल्यानंतर राहिले भावंड. लग्न नुकतंच झालं होतं, नवऱ्याकडे तर राहूच शकले नाही, कारण खरा चेहरा त्याचा माझ्या डोळ्यासमोर आला आणि सगळ्यांसमोर आला. त्यानंतर आपल्या समाजामध्ये लग्न ही काही खेळ नाही आहे की सोडलं की दुसरा करू शकतो, त्यामुळे तो विषय मी तिथेच सोडला आणि माझं पूर्ण आयुष्य असंच काढायचं ठरवलं, तेही स्वतःच्या मेहनतीवर. आयुष्य जगता जगता कधी अशी इच्छा झाली नाही की आयुष्यात आपण एखाद्या व्यक्तीसोबत लग्न करून पुन्हा संसार मांडावा, कारण एकदा इच्छा सोडली किंवा मोडली ना परत त्या गोष्टी नको वाटतात आयुष्यामध्ये. आणि पुन्हा नव्याने जगायला शिकले. नोकरी मिळाली बालवाडी शिक्षिका म्हणून. इन्कम सोर्सच्या दृष्टीने होमगार्ड म्हणून सुद्धा नोकरी सोडली नाही मी, कारण मला माझ्या आयुष्याची एक कमाई करून ते पैसे मला शेवटपर्यंत पुरतील अशी साठवून ठेवायचे होते. आईवडिलांची साथ खूप वर्ष होती. आईवडील वयोमानाप्रमाणे वयोवृद्ध झाल्यानंतर आईवडील गेले. आईवडील गेल्यानंतर पूर्ण माझा आधारच संपला. आता माझ्याकडे कोण किंवा माझ्याकडे आधाराने कोण बघणार असा प्रश्न माझ्या डोळ्यासमोर भिडसावत होता. आणि भाऊ किंवा वहिनी आयुष्यभर कोणाला पुरलेले नाही आहेत किंवा त्यांच्या संसारामध्ये मला लुडबुडसुद्धा करायची नाही आहे असं मी मनाशी ठरवलं होतं. त्यांच्या संसारामध्ये कशाला आपण लुडबुड करायची, उद्या पुन्हा त्रास झाला की मनाला काहीतरी वेदना होणार, हे बोललं ते बोललं, त्याच्यापेक्षा सगळ्यांपासून लांब राहायचं ठरवलं. माझा वाडा खूप मोठा आणि अगदी छान जुन्या पद्धतीत बांधलेला, ते पण संगमनेर या गावामध्ये. त्या गावामध्ये माझं आयुष्य गेलं.
आयुष्य जाता जाता माझं लग्न झालं. लग्नानंतर खूप अडचणी आल्या आणि त्याच काळात आईवडीलसुद्धा साथ सोडून गेले. शेवटी कुणीच राहिलं नाही. राहिली होती भावंड, पण संसारात मला कोणाच्या लुडबुड करायचं नाही अशी मी एकनिष्ठ आहे. आणि मी एका छोट्याशा रूममध्ये माझा निवारा करत होते आणि सोबत कोणी नसताना सुद्धा माझ्या जिद्दीवरती शिक्षिका म्हणून जो काही पगार मिळत होता त्याच्यावर मी माझं आयुष्य जगत होते. जगता जगता आयुष्य माझं सुंदर मला माझं स्वतःच वाटत होतं, कारण बालवाडी म्हणून शिक्षिकेची नोकरी करताना खूप आनंद मला मिळत होता, कारण लहान मुलं माझ्यासोबत होती की ज्यांचा सहवास मला खरा पाहिजे होता, पण त्याच्यापेक्षा जास्त मुलांचा सहवास मला त्या शाळेमध्ये मिळाला. त्यांचे किलबिल चिवचिवाट अजूनही माझ्या कानावर येतो आणि तो आवाज अजूनही आठवतो. भावंड शेजारीच राहत होती, पण मग कधी कोणाकडे हात केला नाही पुढे, कारण मी जिद्दी होते, कष्टाळू होते. मला माझ्या जिद्दीने माझं आयुष्य घडवायचं होतं. पण त्याच्यानंतर गोडी लागली कीर्तनाची, भजनाची आणि गावातच सुंदर असं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर होतं. त्या मंदिरामध्ये मी भजनासाठी जायचे आणि आमच्या खूप मोठ्या महिलांचा तिथे ग्रुप समूह निर्माण झाला. त्या ग्रुपामधून सुंदर मी हार्मोनियम वाजवायला शिकले. हार्मोनियमची गोडी मला लहानपणापासून होती, पण मंदिरात जाता जाता हार्मोनियम अजून चांगल्या पद्धतीने मला येऊ लागलं आणि कीर्तनाची गोडी निर्माण झाली. रोजच्या रोज भजन कीर्तनं शाळेतनं आले की तो माझा नियम होता. माझ्याकडनं एक सेवासुद्धा घडत होती, तेही हरिनामाच्या नावाने. मंदिरात जाऊन माझी सेवा खूप मोठी घडत होती आणि त्यातून मला परमार्थ लाभतच होता. रोजच्याप्रमाणे माझं आयुष्य चालू होतं. बालवाडी म्हणून शिक्षिका, होमगार्ड आणि मंदिरातलं कीर्तन. माझे दिवस कसे निघून जात होते ना, माझं मलाच कळत नव्हतं. आयुष्य खूप सुंदर आहे खरंच असं वाटत होतं. लग्न करो नाही करो काहीच वाटत नव्हतं. मुलं बाळं असो नसो काहीच वाटत नव्हतं. आणि खरं सांगू का, मुलं नाही आहे ना मला, तेच खूप बरं आहे. कारण मी आत्ता जी व्यथा बघतीये ना, ज्यांना मुलं आहे ती सुद्धा लोकं वृद्धाश्रमात राहत आहेत आणि ज्यांना मुलं आहे ती सुद्धा नीट बघत नाही हो. मग त्या मुलाबाळांना पैदा करून काय अर्थ आहे आपल्या आयुष्याचा? मी तर म्हणून खूप सुखी आहे. पण असे विचार मनात येता येता काय झालं माहिती आहे, मला अचानक चक्कर आली. चक्कर आल्यानंतर माझं पूर्ण अर्ध अंग काहीच समजत नव्हतं. हातापायांना वेदना समजत नव्हत्या, हाताला पायाला वेदनाच कळत नव्हत्या. आणि तेव्हा मला कळलं की मला पॅरालिसिसचा अटॅक आला आहे. आणि या सगळ्या सिच्युएशनमध्ये मला जी चक्कर आली तेव्हा मी एकटीच त्या घरामध्ये राहत होते. एकटीचं आयुष्य छान एकटीचं आयुष्य छान आनंदाने जगत होते. आनंदाने जगता जगता माझ्या एका माझ्या एका छोट्याशा रूममध्ये आणि त्या छोट्याशा वाड्यामध्ये राहत असताना अचानक मला त्रास जाणवला आणि मला पूर्ण अर्धांगवायू झाल्यासारखं वाटू लागलं. सगळ्यांनी मला हॉस्पिटलमध्ये नेलं, भावाच्या मुलांनी, पुतण्याने. त्यावेळेस हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर मला असं कळालं की मला अर्धांगवायू झाला आहे आणि क्षणभरातच मला होत्याचं नव्हतं झाल्यासारखं वाटलं. खूप दुःख झालं, वेदना झाल्या की जिथे मी एक छोट्याशा स्वप्न जे रंगवलं होतं चार भिंतीच्या आतमध्ये एकटं राहायचं साहस्य मी केलं होतं आणि त्या विरजनावर पाणी पडलं की काय असं कुठेतरी मला खरंच वाटलं. मी त्या घरामध्ये हौशेने फ्रीज, गॅस, भांडी, मी माझा संसार पूर्णपणे उभारला होता. माझ्या संसाराला कोणाची तरी नजर लागली असं मला खरंच वाटलं. हॉस्पिटलमध्ये माझा महिना गेला आणि अर्धांगवायू झालं असं डॉक्टरांनी मला सांगितलं. पण मला असं वाटलं माझी नोकरी, शाळा आता मला कधी मिळेल याची मी आट वाट बघत होते की पुन्हा मी कधी जॉईनिंग करेल आणि कधी माझ्या मुलांचा किलबिलाट माझ्या कानी ऐकू येईल. असं करत करत माझे महिने दोन महिने गेले. सोबत कुणीच नव्हतं, फक्त ॲडमिट करण्यापुरते घरातले म्हणजे माझे पुतणे, माझे भाचे हे आले होते. ते सुद्धा का आले होते माहिती का? कारण माझ्या अकाउंटमध्ये मी जी नोकरी करत होते तेव्हा मी एक छोटीशी रक्कम साठवून ठेवली होती आणि त्या रकमेतून माझा सगळा खर्च झाला. मी तर म्हणन परमेश्वराचीच इच्छा, कारण एकटी राहून एकटी जिद्दीने जगून माझी जी तुटपुंजी राहिली होती तीसुद्धा माझी आजारपणावरती खर्च झाली आणि त्यातून माझा पूर्ण हॉस्पिटलचा खर्च निघाला. आत्ता बरी होईल, नंतर बरी होईल असं करत करत खूप ठिकाणी फिरले. जिथे म्हणतात ना कर्नाटक निप्पाणी ठिकाणी नेल्यावर मी पूर्णपणे बरी होईल, तिथे सुद्धा जाऊन आले. पुलतांबेला सुद्धा जाऊन आले. अशा खूप ठिकाणी मी पॅरालिसिसची ट्रीटमेंट घेतली. पण त्याच्यानंतर अशा ठिकाणी आले की जिथे मला एक माया, ममता आणि सगळेजण प्रेमाची लोकं मला भेटली. त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथे सगळेजण जिव्हाळ्याने, आनंदाने तिथे मला मदत करायला लागले. सोबत कुणीच नव्हतं आणि त्या सेंटरमध्ये मला आनंदाने आणि प्रेमाने सगळ्यांनी जपवणूक केली. आणि मला वाटलंही नव्हतं की अर्धंगवायूतून माणूस पुन्हा उभं राहतं, पण माझ्या जिद्दीने, आनंदाने आणि सगळ्यांच्या मेहनतीने, कारण त्या सेंटरमध्ये सगळ्यांनी मला खूप जपलं आणि माझ्याकडनं खूप सारी मेहनत करून, व्यायाम करून मला पुन्हा उभं केलं. आणि पुन्हा मी सहा ते सात कालावधीनंतर, सहा ते सात महिन्याच्या कालावधीनंतर माझ्या पायावर मी उभी राहायला लागले. असं वाटलंही नव्हतं की मी स्वतःची स्वतः बाथरूममध्ये जाईल, सगळ्या गोष्टी करू शकेल. कारण तुम्हाला कधी माहिती नसेल, जेव्हा माणूस हंतरुणावर खिळलेला असतं ना की त्या वेदना किती भयानक असतात.
की जिथे आज आपण ताट मानेने जगत असतो त्या हंतरुणावर जेव्हा आपण पडतो आणि आपल्यासोबत कोणी नसतं ते दुःख कुणाला सांगू शकत नाही. आणि असे मी बरेच महिने, बरेच कालावधी हंतरुणावर काढले, तेही माझ्या अवस्थेत. आणि मी तर म्हणन माझ्या पाठीमागे परमेश्वरच उभा आहे. मी जिथे कीर्तन केलं, जिथे भजन केलं, तो देव माझ्यासाठी प्रसन्न होऊन पुन्हा मला त्यांनी माझ्या पायावरती उभं केलं असं मी नक्की म्हणेल. आणि एक सहा ते सात महिन्यानंतर मी माझ्या मेहनतीने, कष्टाने आणि माझ्या इथल्या सगळ्या जे माझ्यासोबत होते सेंटरमध्ये त्या सगळ्यांच्या मेहनतीने मी पुन्हा जगायला शिकले आणि नव्या उमेदाने उभी राहायला शिकले आणि पुन्हा मी चालायला लागले. हे माझं स्वप्न असं वाटलं नव्हतं कधी पूर्ण होईल, कारण बऱ्याच वेळा बघितलंय, ऐकलंय की एकदा पॅरालिसिस झाला की ती व्यक्ती उभी राहू शकत नाही. पण माझी चिकाटी आणि जिद्द ही सोडली नाही आणि पुन्हा मी स्वतःच्या पायावर उभी राहायला लागले आणि मी माझ्या पायावर बाथरूमला जायला लागले, स्वतःची आंघोळ करायला लागले. हे माझं दुःख विसरून गेले, कारण रोज सगळ्यांचा छान सहवास लाभत होता, सगळ्यांशी गप्पा होत होत्या, माझं सुखदुःख मी सगळ्यांशी वाटत होते. आणि खरोखर सांगू का, या जगामध्ये कुणी कुणाचं नसतं बरं का. जन्म देणारे आई वडील किंवा मुलं कधीच कुणाची नसतात. जेव्हा मी हंतरुणावर खिळले तेव्हा मला हा अनुभव खरंच आला आणि आत्ताही तोच अनुभव आहे की मी पूर्णपणे बरी झाली आहे, माझ्या पायावर उभी राहायला लागले आहे आणि पुन्हा मी बाथरूमला स्वतःची स्वतः जायला लागले आहे. आठ ते नऊ महिने माझे पूर्णपणे आजारपणात गेले. प्रत्येकाने सांगितलं इकडे जा, तिकडे जा, सगळं फिरले बघा, पण आज खूप प्रयत्नानंतर आज मी पुन्हा उभी राहायला लागले आहे आणि जिद्दीने चालायला लागले आहे. फक्त माझ्या मनात एकच प्रश्न भेडसावत आहे, तो म्हणजे सांगू का तुम्हाला की मी आता बरी झाली आहे, पण मला नेणार कोण, मी कुणाकडे जाऊ? लग्न झाल्यानंतर मुलं बाळं झाली नाही, माझ्यासोबत कुणीच नाही आहे हे मला माहिती आहे. पण परमेश्वराच्या कृपेने जी माणसं जोडली आहे ना, त्यांना कधीतरी फोन केला, दोन शब्द त्यांच्याशी बोलले की मनाला कुठेतरी बरं वाटतं. सोबत दोन बहिणी आहेत, पण फायनान्शियली मदत करायला कोणाचाच हात पुढे येत नाही, हे मात्र मी ओळखून घेतलं. साहजिकच आहे, पैशांशिवाय काहीच महत्त्व नाही आहे. पैसे असेल तर त्याच्यामागे दुनिया असते. माझ्यासोबत माणसं आहेत, पण माझा उदरनिर्वाह, माझं पुढचं आयुष्य मी कसं घालवू असा प्रश्न सतत माझ्या मनात येतो. रात्र रात्रभर मी झोपत नाही. उजेड झाला, सकाळ झाली की असं वाटतं की माझं काय, पुढे मी कुठे जाऊ, कोणाकडे राहू, कोणासोबत राहू, असा प्रश्न शेवटपर्यंत माझ्या मनात राहत असतो. पण शेवटी परमेश्वराने मला इथपर्यंत आणलं आणि आता मी चालायला लागले, उभी राहायला लागले. आणि जिथे मी भजन कीर्तन ज्या मंदिरात मी करत होते ना, तर तिथे त्या परमेश्वराने मला एक छान दिले आणि त्या आशीर्वादाच्याच रूपाने त्या आशीर्वादाच्याच रूपाने पुन्हा मी उभी राहायला लागली आहे. मला माझी माणसं मिळाली आहेत, पण माझी राहण्याची जी गोष्ट आहे ती अजून माझ्याकडेच आहे की मी आता बरी झाली आहे, पण मी कुठे जाऊ आणि कुणाच्या घरी राहू असा प्रश्न शेवटपर्यंत माझ्या मनात भेडसावत आहे. तर नक्कीच परमेश्वराच्या कृपेने मी लवकरच घरी जाईल असं मला नक्की वाटत आहे. पण घरी गेल्यानंतर माझ्या घरामध्ये संसार सगळा आहे, पण त्या संसार थाटणारं किंवा मला जेवू घालणारं कुणीच नाही आहे. कारण पॅरालिसिस झाल्यापासनं माझा उजवा हात निकामी झाला आहे. खूप असं त्या हाताने मला उचलता येत नाही आहे, पोळ्या लाटता येत नाही आहे, माझे कपडे मला धुता येत नाही आहे. त्यामुळे मी त्या घरात जरी गेले तरी मी काम कसं करणार असा प्रश्न सतत माझ्या मनाशी येतोय. रोज उठल्यापासनं रात्रीपर्यंत सतत वाटतं की कधी हा माझा प्रश्न सॉल्व्ह होईल. आणि अशाच खूप साऱ्या संस्था आहे, जरी मला कोणी नाही नेलं, आज माझी नातीगोती, माझे भाचे पुतणे या सगळ्या जगात खूप सारी नाती आहे. पण ठीक आहे, जरी माझ्यासोबत नाती नसली तरी अशा खूप संस्था आहेत की त्या संस्था मला मरेपर्यंत सांभाळतील असंही कुठेतरी वाटतं. ऑप्शनला मी तेही ठेवलं आहे की ठीक आहे, आज माझा उजवा हात निकामी आहे, उजवा पाय थोडासा निकामी आहे, मला चालताना कधी कधी माझा बॅलन्स जातोय, पण एवढं मात्र खरं आहे बरं का की मी बाथरूमला स्वतःची स्वतः जाऊ शकते. हेच माझ्यासाठी खूप आहे. कारण गेले कित्येक दिवस मी अंथरुणावर होते आणि डायफर बदलण्यासाठी माझं सगळं काही जागेवरच करावं लागत होतं. माझ्याकडे काही अमाऊंट शिल्लक होती म्हणून त्यातनं माझा खर्च निभवला आणि मी त्या ट्रीटमेंटमुळे आज पुन्हा जगायला शिकले आणि तो माझा पुनर्जन्मच झाला बरं का, असं मी नक्की म्हणेल. पण आता प्रश्न राहिलाय फक्त पुढचा की मी राहू कुठे. पण खूप साऱ्या संस्था आहेत की तिथे माझा पुढचा उदरनिर्वाह नक्की होईल. आणि हेच माझ्या मनातल्या काही प्रश्न आणि उत्तरं अशी दोन्ही गोष्टी त्यातच होत्या. पण वाईट फक्त याचंच वाटतंय, आज मुलांना जन्म दिला आणि नाही दिला तरी ते एक समांतरच झालं आहे. कारण आज सगळेजण सोबत असून माझी जबाबदारी घेणारा या जगात कुणीच नाही आहे. पण कुणीतरी परमेश्वर पाठवेल माझ्यासाठी नक्कीच. आत्तापर्यंतचा कालावधी माझा आनंदाने छान गेला, मी बरी झाली, उभी राहायला लागली. पण याचा पुढचाही छोटासा जो दिवस राहिला आहे, काळ राहिला आहे, तो पण आनंदाने जाईल असं मला नक्कीच वाटतं. त्या पांडुरंगाच्या चरणी मी नक्कीच अशी प्रार्थना करते की मला तो दिवस नक्की दाखव, मी लवकर घरी जाईल किंवा तू म्हणशील तर मी एखाद्या संस्थेत पण जाईल, पण परमेश्वरच तो मला पुढची वाट दाखवेल असं मला नक्कीच वाटतंय. कारण परमेश्वराच्या कृपेनेच आज मी इथपर्यंत पोहोचले आणि आता आनंदाने माझं आयुष्य जगतीये. माझी रिटायरमेंटसुद्धा झाली, कारण माझा मी जेव्हा ऑन ड्युटी होते तेव्हाच मला हा त्रास जाणवला, त्यामुळे माझे नोकरीचे काही दिवस त्यातच गेले.
आणि रिटायरमेंटची वेळ निघून गेली आणि त्यातनं जी काही तुटपुंजी राहिली आहे त्यातनं मी माझा थोडा थोडा खर्च चालवते आहे. माझी कोणती गव्हर्मेंट नोकरी नव्हती की जेणेकरून मला पेन्शन मिळू शकेल. आपण तर माहिती आहे बालवाडी शिक्षिका म्हणजे गव्हर्मेंट ड्युटी नसते आणि गव्हर्मेंट नोकरी पण नसते. पण तरी पण स्वतःला समजावून समजावून आणि स्वतःचीच मनधरणी करून असेच दिवस एक एक काढतीये. कधी ना कधी पांडुरंगालाही माझी कीव येईल आणि माझ्यासाठी तो कुठेतरी दरवाजा उघडेल. आत्तापर्यंत त्याच्याच मदतीने मी इथपर्यंत आले आणि चालायला लागले आणि स्वतःचं आयुष्य जगायला पण लागले. तर अशा प्रकारे माझी ही कहाणी अशी खूप मोठी आहे, याच्यापेक्षाही मोठी आहे, पण सांगायला आत्ता वेळ नाही माझ्याकडे. म्हणूनच मी अगदी छोट्याशा भाषेत तुम्हाला सांगितली. तुम्हाला माझी कहाणी कशी वाटली नक्कीच तुमचं प्रत्युत्तर कळवा आणि तुमच्याकडनं जर काही मदत करता आली तर नक्कीच करा. तुम्हाला हे पत्र कसं वाटलं भावनिक नक्की सांगा. धन्यवाद. हां, इनका इनका रडू नका का बसा.
इनकी कहानी है.
जे मला यासाठी तुम्ही बोलून दाखवलं.
अरे अश्विनी, त्या तू अश्विनी हिंमत आहे, तू हिंमत दिली पाहिजे बांद्रा.
अहो रडायचं काय त्याच्यात, मला माहिती होतं का काय? आम्ही आहोत की आजी.
अश्विनी, तू बांद्रा आजीला हिंमत दिली पाहिजे. तू किती हिंमतवान आहे, तू हिंमत दिली पाहिजे बांद्रा आजीला. मग
ऐका, कोणी नसलं ना आम्ही आहोत बर का,
मग मग अश्विनी, तू म्हटलं पाहिजे मी माझ्या घरी घेऊन जाईल.
आम्ही आहोत बर का,
माणूस किती दुःख घेऊन जगत असतो, किती ओझं असतं शरीर माणसाच्या मनात.
एवढं मोठं होतं.
हे आपल्याला आज मॅडममुळे कळतंय प्रत्येकाच्या मागे काय दुःख आहे.
आम्ही आहोत ना.
तुमच्यामुळे तर मी आतापर्यंत असं झाले, नसते झाले.
मॅडममुळे आपल्या स्टोरी बाहेर येते काय आहे
मला तुम्ही जे तुम्ही जे मला.
आणि सगळ्यांचे सहन करतो. ते आपलं दुःख आपल्याला माहिती आहे, पण आजूबाजूचे अजून स्वतः असतात ना, त्यांचे पण सहन करतो तो, त्यांना माहिती आहे.
या बस, रडू नका. एक्चुअली इनका क्या है, जब से रखा है ना कोई आता नहीं है.
तो बोलू शकत नाही, मजबूर आहे.
उनका फाइनेंशियली भी प्रॉब्लम है और कोई यहाँ पे ट्रीटमेंट होने के बाद पेमेंट का भी प्रॉब्लम है, सभी प्रॉब्लम है.
त्या मजबुरीचे लोक बाहेर येऊन अजून त्याला समजतात, ते काय बोलू शकत नाही.
और किसी ने फ़ोन भी नहीं किया कैसी है, जिंदा.